नमस्कार मित्रांनो, आज तीन September. आज आणि उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. जो काही कमी दाब होता हा कमी दाब गुजरातच्या दिशेने गेला आहे. याची तीव्रता जरी कमी झाली असली तरी पण गुजरातपासून तर इकडे विदर्भापर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय सद्यस्थितीला बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच उद्या देखील काही जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. आज दुपारनंतर काही भागांमध्ये पाऊस वाढणार आहे, तर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज तीन September आणि उद्या चार September. आज आणि उद्या राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये उद्या पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आज मित्रांनो सकाळपासून राज्याच्या बहुतांश भागामध्ये जरी ढगाळ आणि झाकाळलेलं वातावरण बघायला मिळालं असलं तरी पण पावसाचा जोर सकाळ सकाळपासून कमी झालेला आहे. काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, अहिल्यानगरचा पश्चिम भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी झाकाळलेलं ढगाळ वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर या परिसरामध्ये सकाळपासूनच हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस सकाळपासून बघायला मिळेल. त्यामध्ये मराठवाडा ठिकठिकाणी पावसाची शक्यता, सर्वत्र सर्वदूर पाऊस नाही. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. सर्वत्र पावसाची शक्यता नाही, परंतु दुपारनंतर पाऊस जो आहे तो काही भाग भागांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये काही ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये चंद्रपूर, चंद्रपूरचा पश्चिम भाग, त्यामध्ये पिदगाव, भद्रावती, पांढरकवडा, वाडकी पुणेचा दक्षिण भाग, यवतमाळ आसपासचा परिसर या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज संध्याकाळपर्यंत आहे. दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त अमरावती विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे पाऊस देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात त्यामध्ये जालना, जालन्यामध्ये रात्रीपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये हलका ते मध्यम, तर इकडं नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. बीडमध्ये देखील हलका ते मध्यम, तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील रात्रीपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज, ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. उद्या मित्रांनो राज्यात पावसाचा जोर आहे तो कमी राहणार आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भात पावसाचा जोर दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर गोंदिया, भंडारा आणि नागपूर या परिसरामध्ये राहील. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. चंद्रपूरच्या पूर्व परिसरामध्ये पाऊस असेल. गडचिरोलीमध्ये काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत देखील गडचिरोलीमध्ये मध्यम तर काही भागामध्ये पाऊ जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये पाऊस असेल. धुळेमध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत उद्या चार सप्टेंबरला पावसाचा अंदाज आहे. सकाळपासून सकाळी राज्यात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस, काही काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील उद्या बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यात भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. अमरावती विभागातील वाशिम आणि यवतमाळमध्ये हलका ते मध्यम, अमरावतीमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे दुपारनंतर. नाशिक विभागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील. पुणे विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर उद्या कमी राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगावमध्ये ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आजची आणि उद्याची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.